तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि पाठीमागच्या वेळेस पण तुम्ही बघितलं होतं की आपण नारळ पाणी पिऊन झाल्याच्यानंतर नारळ टाकून दिला होता. त्या नारळापासून आपण काय केलं होतं की चिमणीचं कोटं बनवलं होतं, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू असे आपण नारळ पाणी पिल्याच्यानंतर नारळापासून चिमणीचं कोटं बनवलेलं दाखवलं होतं. तर असाच आपण आज एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तो पण सर्वांच्या फायद्याचा आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे किंवा आपल्यासारख्यांच्यासुद्धा फायद्याचा व्हिडिओ आहे. त्या तो व्हिडिओ तुम्हाला सांगतो काय आहे ती. तर बऱ्याच जणांच्या दारात नारळाचं झाड असतं किंवा शेतकऱ्यांनी तर नारळाची शेतीच केलेली असते. सिटीमध्ये पण बऱ्याच जणांच्या दारात नारळाची झाडं असतात. तर त्या झाडाचा प्रॉब्लेम असा होतो की जे कोकोनट क्रॅब म्हणजेच खेकडे, आपल्या गावाकडे खेकडे म्हणतात किंवा कोकोनट क्रॅब वेगळा असतो थोडासा. तर ते काय करतात, आपले जे नारळाला जे नारळ लागलेले असतात तर ते काय करतात, आपल्या झाडावरती जाऊन काय करतात की जे नारळ असतो आपला ती तोडतात किंवा त्या नारळाला टोकरून त्यातलं आतलं पाणी पिऊन टाकतात. असा खेकडे त्रास देतात बघा, कोकोनट क्रॅब भरपूर त्रास देतात. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, त्याच्यासाठी आपण एक जुगाड शोधला आहे. तर ते जुगाड काय आहे आपला, तर चला तुम्हाला दाखवतो. तर पहिल्यांदा आपण नारळाचं झाड दाखवतो आणि नंतर ते नारळ लागलेलं दाखवतो आणि त्याचे म्हणजे खेकड्यांनी काय त्रास केलेला असतो ते पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, का हे नारळाचं झाड आहे आपलं, हे बुडं आहे त्याचं. हे खेकड्यांनी बघा हे कसं असं म्हणजे त्यांच्या नांग्यांनी असं टोकरून टोकरून बघा हे नारळाच्या झाडांना कसं केलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपण पहिले हे बांधलेलं आहे पण ह्याचा काहीच फायदा झाला नाही, खेकडे वर जायचे ते गेलेतच. तर तुम्हाला दाखवतो बघा, हे असं नारळाचं झाड आहे आपलं, दिसतंय का तुम्हाला? हे बघा नारळ किती लागलेत, दिसले का नारळ लागलेले? आणि मग खेकडे काय करतात, हे खालून असं वरती जातात बघा, आणि जे नारळ आहेत ते नारळ पण तोडतात किंवा त्या नारळाच्या आतमधलं पाणी पिऊन टाकतात. आपण ज्यावेळेस नारळ तोडतो त्या टायमिंगला बघतो तर त्या नारळात पाणीच नसतंय, कारण खेकड्यांनी ती खराब करून टाकलेला असतो. आणि परत ते नारळ नसतो पण, आणि त्याच्यामध्ये आतमध्ये गाभा पण व्यवस्थित निघत नाही, कारण खेकडे ते सगळे खाऊन टाकतात. तर ही अशी परिस्थिती खेकड्यांमुळे होती बघा. तर बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, हे आपल्या दारात आलेलं नारळाचं झाड आहे आणि भरपूर त्याला नारळ लागलेत बघा, नाही का दिसत ना नारळ, हे नारळ लागलेत बघा आपलं. तर अशा पद्धतीने हे आपलं नारळाचं झाड आहे, दारातच लावलेलं. आणि खेकड्यांनी भरपूर त्रास दिला आहे आपल्याला, आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पण ह्या खेकड्यांचा लय त्रास होतो, म्हणजे कोकोनट क्रॅबचा, ते नारळ खराब करून टाकतात. तर त्यासाठी आपण जुगाड काय शोधला आहे ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण हा नक्की ट्राय करा. तर चला, तर मित्रांनो, त्यासाठी आपण काय घेतलं आहे बघा, हे काय आहे तुमच्या लक्षात आलं का? तर हे नेट आहे. नेट म्हणजेच आपलं मासे पकडायचं जाळ आहे. बघू शकता तुम्ही, हे आपल्या गावाला नदी आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सहज उपलब्ध होतं आहे. तुमच्याकडं पण बऱ्याच जणांकडे असतील, म्हणजे नदीला जाऊन जुनी जी जाळे असतात ते तुम्ही शोधून आणू शकता किंवा विकत पण घेऊ शकता. ह्याचा फायदा भरपूर आहे. तर हे जाळं तुम्ही म्हणता काय करायचं ह्या जाळ्याचं, तर हे जे जाळं आहे तर हे आपल्याला असं घ्यायचं आहे. आणि हे जे आपलं नारळाचं झाड आहे, हे नारळाचं झाड, तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, ह्या बुडक्यापासून आपल्याला हे जाळं ना हे अशा पद्धतीने बुडक्यापासून हे बांधून घ्यायचं आहे बघा वरपर्यंत, अशा गोल पद्धतीने सगळीकडे आपल्याला हे अशा पद्धतीने झाकलं गेलं पाहिजेत. हे बघू शकता तुम्ही बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला जाळं लावायचं आहे. कारण काय होतं आहे, हे जर जाळं लावलं का नाही आपण, बघू शकता तुम्ही बघा हा काय असं एकदम गोल साईडने आपल्याला झाडाच्या चारही बाजूने म्हणजे असं गोल सगळीकडून आपल्याला राऊंड घ्यायचा आहे त्या जाळ्याचा. हे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला हेच लावायचे जाळं. म्हणजे ह्याने काय होतं आहे, जे खेकडे येतात किंवा कोकोनट क्रॅब जे असतो तो जरी आला जवळ तरी ह्या जाळ्यामध्ये गुंतणार आहे तो. आणि जाळ्यामध्ये गुंतल्यामुळे त्याला वरती पण जायला येणार नाही आणि माघारी पण जायला येणार नाही. तो जो खेकडा आहे किंवा क्रॅब आहे, कोकोनट क्रॅब, तो ह्याच्यामध्ये अडकूनच मारणार आहे बघा. ह्याच्यासाठी आपण ही जाळं लावलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, कोकोनट क्रॅब अजिबात ह्याच्यात जाऊ शकत नाही. कारण आपण बघू शकता तुम्ही बघा, आपण जरी हात घातला ह्याच्यामध्ये तरी बघा असा हात अडकला जातो. तसं खेकड्यांच्या जे नांग्या असतात ते ह्याच्यात अडकल्या जातात. तुम्ही काय म्हणता हे जाळं करून देऊ शकतो ती, पण त्याचे जे नांग्या असतात पहिल्यांदा खेकडा ज्यावेळेस इथं येतो त्यावेळेस त्याच्या पहिल्यांदा नांग्या, कारण तो नांग्याने शोध घेत असतो कुठं काय आहे ते आणि काय केलं पाहिजे ते. आणि पहिल्या स्टार्टलाच त्याच्या नांग्या गुंततात. ह्याच्यात नांगी गुंतली की अशा पद्धतीची नांगी असते त्याची अशी, तर ती पहिल्यांदा नांगी गुंतली तर त्याला काहीच करता येत नाही, तो करंडूच शकत नाही जाळं. मग इथंच त्याचा मृत्यू होऊन जातो त्या खेकड्याचा किंवा कोकोनट क्रॅबचा. तर ह्या जाळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर असं जाळं उपलब्ध तुमच्याकडे नसेल तर विकत आणायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दुकानदाराला कुठलं जाळं मागायचं माहिती आहे का, त्यांना म्हणायचं आम्हाला डिस्को जाळी द्या, डिस्को जाळी. कारण ती खूप छोट्या लहान लहान होल असतात त्याला, त्या जाळ्याला एकदम लहान होल असतात, त्याच्यामुळे ते खेकडा आणखीनच. आणि हे नायलनचं आहे, आपल्याकडं नायलनचं आहे बघा ही, ह्याची घरं थोडी मोठी आहेत पण तरी पण चालू शकतं ही. पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला डिस्को जाळं लागतं, कारण डिस्को जाळ्यामध्ये ते नायलनचं नसतं, त्याच्यामुळं आणखीनच गुंतला जातो त्याच्यामध्ये खेकडा त्या डिस्को जाळ्यामध्ये. आणि त्याची घरं एकदम छोटी छोटी असतात, हे बघितलं आपण मोठे आहेत, त्याची एकदम छोटी असतात, त्याच्यामुळे खेकडा लवकर अडकतो त्याच्यात. मग तुम्ही पण असा जुगाड नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला पण तुमचे जर नारळाचे जर खेकडे जर नारळ खात असतील झाडावरचे तर हा ट्राय तुम्ही नक्की करा, कारण ही खूप फायद्याचं आहे. कारण ह्याच्यामुळे तुमचे नारळ वाचणार आहेत, त्यातलं पाणी वाचणार आहे आणि जे होणारं नुकसान आहे ते टाळणार आहे बघा. तर चला मित्रांनो, बाय, भेटूया अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. हा फायद्याचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल नारळाचा तर नक्की लाईक आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.